तुकाराम महाराज हे साक्षात्कारी व निर्भीड संत कवी होते. विशिष्ट वर्गाची पारंपरिक मक्तेदारी असलेला खेद तुकोबांच्या अभंगवाणीतून सामान्य जनांपर्यंत प्रवाहित झाला. अभंग म्हटला की तो फक्त तुकारामाचाच, एवढी लोकप्रियता त्यांच्या अभंगांना मिळाली. संत तुकारामांची भावकविता म्हणजे अभंग. हे अभंग महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेचे महान द्योतक आहेत. वारकरी, ईश्वरभक्त, साहित्यिक, अभ्यासक व सामान्य रसिक आजही त्यांच्या अभंगांचा अभ्यास करतात. त्यांचे अभंग खेड्यांतील अशिक्षित लोकांच्याही नित्य पाठांत आहेत. भागवत धर्माचा कळस होण्याचे महद्भाग्य त्यांना लाभले. महाराष्ट्राच्या हृदयात अभंगरूपाने ते स्थिरावले आहेत. त्यांच्या अभंगात परतत्वाचा स्पर्श आहे. मंत्रांचे पावित्र्य शब्दकळेत पाझरते. याची प्रत्यक्षानुभूती त्यांच्या भावकाव्यात आहे. त्यांच्या काव्यातील गोडवा व भाषेची रसाळता अतुलनीय आहे. संत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगलेखनाबरोबरच गवळणीही रचल्या. भल्या पहाटे उठून काकडा भजनाने तुकाराम महाराजांच्या दिवसाची सुरुवात व्हायची. भक्तीची पोटी बोध काकडा ज्योती. पंचप्राण झटे भावे ओवाळू आरती. एक. ओवाळू आरती माझ्या पंढरीनाथा. दोन्ही कर जोडोनी चरणी ठेवलं माथा. दोन. काय महिमा वर्णू आता सांगणे ते किती. कोटी ब्रह्महत्या मुख पाहता जाती. तीन. राही रखुमाबाई दोन्ही उभ्या दोबाही. मयूरपिच्छ चामरे ढाळी ती ठाईच्या ठाई. चार. विटेसहित पाऊले झे भावे ओवाळू. कोटी रवी शशी जैसे दिव्य उगवले हेळू. पाच. तुका म्हणे दीप घेऊनी उन्मनिक शोभा. विटेवरी उभा दिसे लावण्यगाभा. सहा. सत्व रज तमात्मक काकडा केला. भक्ती स्नेह युक्त ज्ञानाग्नीवर चेतविला. तर असे नित्याप्रमाणे पांडुरंगाचं नामजप करत स्नान करून विठ्ठलाची पूजा झाली. तुळशीला वंदन करून महाराज घराबाहेर पडत असताना जिजाबाईने जोरानं हाक दिली. काही काळजी आहे का संसाराची, पोरींची? तुम्हाला फक्त विठ्ठल विठ्ठल करायला पाहिजे. महाराज शांतपणे म्हणाले, आवले योग्य वेळ आल्यावर सर्व काही व्यवस्थित होत. योग्य वेळ येऊ द्यावी लागते. जिजाबाईची नेहमीची कटकट ऐकून महाराज एके दिवशी जवळच यलवडी नावाचं गाव होतं, तिथे मुलगा पाहण्यासाठी गेले. तुकाराम महाराज आपल्या घरी आलेले पाहून त्यांना खूप आनंद झाला आणि महाराजांची मुलगी भागीरथी आपल्या घरी द्यायची हे जेव्हा त्यांनी ऐकलं तेव्हा आपलं जीवन परिपूर्ण झालं. संतकुळातली मुलगी आपल्या घरात येणार म्हटल्यावर त्यांना अत्यानंद झाला. अखेर लग्न झालं. भागीरथी महाराजांच्या गळ्यात होऊन रडू लागली. महाराजांनी भागीरथीच्या तोंडावरून हात फिरवला, म्हणाले, नांदा सुखानं नांदा, पण विसरू नको तू तुकाराम महाराजाची मुलगी आहे. भागीरथी नांदायला सासरी गेली. इकडे महाराजांचं जीवन पुन्हा पूर्ववत सुरू झालं. भजन कीर्तन नामस्मरण नित्यसेवा सुरू झाली. भागीरथीचं यलवडी गाव जवळच होतं, पण येणं जाणं नव्हतं. देहूची माळीण भाजी विकायला यलवडीला जायची. रात्री देहूमध्ये झालेलं आपल्या बापाचं, तुकाराम महाराजांचं कीर्तन ऐकण्यासाठी भागीरथी माळीणबाईची आतुरतेने वाट पाहायची. महाराजांचं कीर्तन, उपदेश ऐकून भागीरथीचे डोळे बापाच्या आठवणीनं भरून यायचे. माळीणबाईच्या रूपानं आपल्या पित्याचं, महाराजाचं रोज दर्शन होतंय या भावनेनं भागीरथी कृतकृत्य व्हायची.
अखेर तो दिवस आला. तुकाराम महाराजांचा गमनाचा. फाल्गुन वैद्य द्वितीया, सोमवारचा दिवस होता. प्रथम प्रहर, प्रातःकाळ. बीजेच्या दिवशी शेवटचं कीर्तन केलं. गावातील सर्व लोकांचा निरोप घेतला. भागीरथीला सांगाव, पण तिला माझं वैकुंठाला जाणं सहन होणार नाही. म्हणून तुकाराम महाराजांनी गमन केलं. देहू गावचं रत्न गेल. देहू गाव शोकसागरात बुडून गेल. सर्व निश्चल बसलेले. कुणाच कशात लक्ष लागत नाही. शेवटी पोटापाण्यासाठी काहीतरी करावं लागतं म्हणून ती माळीणबाई यलवडी गावाला भाजी विकण्यासाठी निघाली आणि जड पावलाने भागीरथीच्या दारात पोहोचली. बरेच दिवस माळीणबाई का आली नाही? माळीणबाई, तुझा चेहरा का उतरला? असा प्रश्न भागीरथीने माळीणबाईला विचारला. जड अंतकरणानं माळीणबाई म्हणाली, भागीरथी, तुझे बाबा माझे गुरु जगतगुरु तुकाराम महाराज बीजेच्या दिवशी सदेह वैकुंठाला गेले. आपले बाबा वैकुंठाला गेले हे ऐकून भागीरथी धायमोकलून रडू लागली. परंतु बाबा मला न सांगता वैकुंठाला जाणार नाहीत या विचारानं भागीरथीनं तुकाराम तुकाराम नामजप सुरू केला आणि आपल्या कन्येचा आवाज ऐकून तुकाराम महाराज वैकुंठात सावध झाले. नारायणाची परवानगी घेऊन भूतलावरच कार्य पूर्ण करण्यासाठी महाराज भागीरथीच्या घरी आले. भागीरथी असा आवाज दिला. वैकुंठाला गेलेल्या आपल्या बाबांचा आवाज ऐकून भागीरथीने धावत येऊन तुकाराम महाराजांना कडकडून मिठी मारली. आनंदाश्रू घळघळ वाहू लागले. भागीरथीला शांत करत महाराज म्हणाले, बाळा, किती त्रास करून घेतलास. तशी भागीरथी म्हणाली, बाबा तुम्ही नाही तर जगण्यात अर्थ काय? कुणासाठी जगावं? तुकाराम महाराजांनी भागीरथीच्या तोंडावरून हात फिरवला. भागीरथी म्हणाली, बाबा मी तुमच्या आवडीचं गोडधोड जेवण करते. महाराज म्हणाले, भागीरथी, मी आता न जेवणा या गावी गेलो. आपल्या भागीरथीला मायेनं जवळ घेतलं आणि वैकुंठाला जाण्याची परवानगी मागत परत हाक मारू नको अशी विनंती केली. तशी भागीरथी म्हणाली, बाबा तुम्ही गेलाय असं वाटू देऊ नका, मी हाक मारणार नाही. भागीरथीला आशीर्वाद दिला. भागीरथीच जीवन परिपूर्ण झालं. हे बाप लेकीचं अलौकिक नातं आहे. मुलगी बापाला आईच्या मायेने जपत असते. बाप आपलं दुःख आईच्या हृदयासमान लेकीला सांगून मन हालक करत असतो. जगद्गुरु तुकाराम महाराज आणि भागीरथीचं हे नातं बाप लेकीच्या अलौकिक नात्याचं हृदयस्पर्शी उदाहरण आहे. म्हणूनच म्हणतात की बापाचं लेकीवर जरा जास्तच प्रेम असत, कारण एका लेकीसाठी एका बापालाही वैकुंठहून यावा लागलं होतं. संत बहिणाबाई शिवुर्ता खजप ही तुकारामांची शिष्या. तुकारामांनी तिला स्वप्नात गुरुपदेश दिला होता. तुकाराम महाराजांनी वैकुंठगमन केल्यावर बहिणाबाईची निष्ठा पाहून तिला सुद्धा साक्षात दर्शन दिले होते, असे म्हणतात. जय जय रामकृष्ण हरी.